नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय महाराष्ट्रीयन पद्धतीचे मसूर आणि मूग डाळीचे वरण. खूपच साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करतोय. तर वरण बनवण्यासाठी इथे मी मसूर डाळ आणि मूग डाळ प्रत्येकी एक एक वाटी असं प्रमाण घेतलेलं आहे. दोन्हीपैकी एकच डाळ तुम्ही इथे घेऊ शकता, पण अशा प्रकारे मिक्स डाळींचं वरण तुम्ही नक्की बनवून बघा. तर आता ह्या डाळी आपण पटकन शिजण्यासाठी इथे मी छोटा कुकर घेतलेला आहे. आता त्या कुकरमध्ये ह्या सर्व डाळी आपण व्यवस्थित वतून घेऊयात. आता ओतून झाल्यावर आपल्याला त्यावरची काही धूळ वगैरे असेल तर ती काढून टाकण्यासाठी दोन ते तीन वेळा ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. लगेचच स्वच्छ धुवून झाल्यावर यामध्ये मी डाळ शिजेल इतकं पाणी घातलेलं आहे. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर त्यामध्ये एक चमचा तेलसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपण ही डाळ व्यवस्थित अशी मध्यम आचेवरती तीन ते चार शिट्यांमध्ये व्यवस्थित अशी छान शिजवून घेणार आहोत. दुसरीकडे मी कुकर थंड झाल्यावर डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. आता डाळीला फोडणी देण्यासाठी गॅसवरती मी कढई किंवा तुम्ही टोपसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही इथे घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप असं प्रमाण घेतलेलं आहे. तूप घालून बघा डाळीला छान अशी चव येते. आता तेल गरम झालं की यामध्ये मी हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडू द्यायचे की त्यामध्ये लगेचच ठेचलेला लसूण आपल्याला घालायचा आहे. कढीपत्त्याची पाने घालायची, तिखटानुसार हिरवी मिरची आपल्याला उभी कट करून घालायची. तेलामध्ये मिरची छान होऊ द्यायची. यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. कांदा छान असा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालते आणि व्यवस्थित पुन्हा एकदा हा टोमॅटो आणि कांदा छान असा आपण पुन्हा व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला लगेचच पावडर मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे, एक चमचा लाल तिखट आपल्याला घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला, धने जिरे पूड अर्धा चमचा. हे सर्व पावडर मसाले तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करायचे आहेत. आता सर्व मसाले आपल्याला पुन्हा तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाले इथे तेलात छान असे परतले गेले, त्यामध्ये शिजलेली डाळ आता आपण घालूयात. आता डाळ घालून झाल्यावर व्यवस्थित पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये गरजेनुसार गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत.
ही डाळ खाण्यास अगदी अप्रतिम लागते. एखाद्या वेळी तुम्हाला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, भाजीला काही नसेल तर अशा प्रकारे हे वरण तुम्ही नक्की बनवून बघा. डाळीला मस्त उकळी येऊ द्यायची. आता इथे पाहू शकता डाळीला खूप छान रंगसुद्धा आलेला आहे, डाळीला उकळीसुद्धा आलेली आहे. पुन्हा आपण चवीनुसार मीठ यामध्ये घालूयात. वरतून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. मस्त इथे आपली मसूर आणि मूग डाळीची मिक्स इथे वरण तयार झालेलं आहे. पुन्हा दोन मिनिटं आपल्याला उकळून गॅस या ठिकाणी बंद करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपली महाराष्ट्रीयन पद्धतीचे वरण तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.